या मंचावर उपस्थित गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय कर्तव्यदक्ष झुंजार खासदार श्री अशोकजी नेते, माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे नेते व राजुरा विधानसभेचे प्रभारी श्री देवरावजी भोंगळे, या विकसित पोंभूर्णा नगरपंचायतच्या अध्यक्षा सुलभाताई पिपरे, उपाध्यक्ष श्री अजित मंगलगिरीवार, आदिवासी विभाग कार्यकारी अभियंता श्रीमती घुसे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री टांगले, श्री उपकार्यकारी अभियंता श्री मुत्यालवार, अंकिताई तांदळे, राहुल संतोषवार, नामदेवराव डावले, आशिष देवतळे, महेश देवकाते, गुरुदास पिपरे, विनोद देशमुख, दर्शन गोर गोरंटीवार, सर्व आदरणीय नगरसेवक, नगरसेविका व या कार्यक्रमाला उपस्थित माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी ई वाचनालय इमारतीचं अधिकृत लोकार्पण झालं असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. यासोबतच तालुका भूमी अभिलेख कार्यालयाचंही उद्घाटन झालं असंही मी घोषित करतो. पोंभुर्णेच्या आपल्या सर्वांच्या मागणीनुसार तालुका दुय्यम निबंधक कार्यालयाचंही अधिकृत लोकार्पण झालं असंही मी घोषित करतो. मागच्या तीन वर्षापूर्वी इथं आलो असताना या ठिकाणच्या आदिवासी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी एक अत्याधुनिक वसतिगृह व्हावं ही इच्छा या ठिकाणी व्यक्त केली गेली होती आणि आज साधारणतः तेरा कोटी चौपन्न लक्ष रुपये खर्च करून मुलांचे व तेरा कोटी चौपन्न लक्ष करू खर्च करून मुलींचे असे साधारणतः माझ्या आदिवासी तरुण विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी अंदाजे सत्तावीस कोटी रुपये खर्च करून भूमिपूजन आज या इमारतीचं संपन्न झालं. या तालुक्यामध्ये आपण पांधन रस्त्याचा एक विशेष कार्यक्रम हाती घेतला आहे. मिशन जय किसानमध्ये आपल्या तालुक्याचे शेतरस्ते व्हावे या दृष्टीने आपण काम करतोय आणि याचाच एक भाग पोंभुर्णा वासियांना आपण बेचाळीस पॉईंट ब्याण्णव कोटी म्हणजे त्रेचाळीस कोटी रुपयाची भेट भूमिपूजन व उद्घाटनाच्या निमित्ताने देतो आहे. मी विश्वासाने आपल्याला आश्वस्त करतो की आपण प्रेमाने तुमची सेवा करण्याची संधी मला दिली. या भागाचा विकास करण्याची जबाबदारी आणि दायित्व आपण सर्वांनी मला दिलं आणि मीही विश्वासाने सांगतो की कधी नव्हे इतका निधी पोंभूर्णा नगरपंचायतच्या विकासासाठी व आसपासच्या गावासाठी मी ओढून आणला, खेचून आणला आणि त्यासाठी ताकद लावली. मग कधी या तालुक्यामध्ये मागेल त्याला विहिरीचा कार्यक्रम असेल, कधी बंधाऱ्याचा कार्यक्रम असेल, कधी टाटा ट्रस्टच्या माध्यमातून गावांचा कृषी विकासाचा कार्यक्रम असेल, जेवढी सभागृह मी या तालुक्यामध्ये माझ्या कार्यकाळात बांधून दिली तेवढी तर स्वातंत्र्यानंतर सुद्धा झाली नाही. या पोंभूर्णा नगरपंचायत मध्येच संत शिरोमणी जगनाडे महाराजांचं का सभागृह असेल, आमच्याकडे महात्मा ज्योतिराव फुलेंचं सभागृह असेल की वीर बाबुराव शेडमाकेंचं सभागृह असेल आणि याशिवाय छोटी मोठी अनेक सभागृह आपण बांधून दिले. मला तर त्या दिवशी आनंद झाला की ज्या दिवशी या पोंभुर्ण्यामध्ये बारामतीचे काही कार्यकर्ते आलेत आणि त्यांनी पोंभुर्ण्याच्या या गावाच्या विकासासाठी एक एक काम बघितलं आणि नागपूरला मग ते भेटून गेले. माझं स्वागत त्यांनी पुष्पगुच्छ देऊन केलं, शाल पांघरली आणि म्हणाले की आमचा गैरसमज होता की आमची बारामतीच प्रगत आहे, पण पोंभूर्णा पाहिल्यावर आम्ही विश्वासाने सांगतो की इतकी कमी लोकसंख्या असताना सुद्धा हे गाव प्रगत झालं. खरं ते या गावामध्ये विकासाची कामं अनेक केली, रस्ते केले, सिमेंट रस्ते केले आणि नुकतंच आपल्या नगरपालिका अध्यक्षा सुलभाताई पिपरे व आपले नगरपालिकेचे उपाध्यक्ष अजित मंगळगिरीवार, या नगरपंचायतचे सीओ आणि सर्व नगरसेवक यांच्या मागणीनुसार पुन्हा सहा कोटी सत्तर लक्ष किती चाळीस सहा कोटी चाळीस लक्ष हे आपण नगरपंचायतच्या काही रस्त्यांसाठी, काही ड्रेनेजसाठी आणि ओपन स्पेससाठी उपलब्ध केले. आपल्या आशीर्वादाच्या शक्तीच्या आधारावर या गावाचं चित्र बदलावं हा माझा प्रयत्न आहे. कोणी निंदा की वंदा, आपल्याला विकासच करायचा आहे. मला याची जाणीव आहे, काही काडेल लोक असतात, त्यांना कितीही काम केलं तर काडी टाकायची सवय असते, त्यांना कधीच कोणती गोष्ट चांगली दिसत नाही.
वाईट करणं हा जन्मापासून त्यांचा धंदा असतो. मला तर काही काही लोकांचं आश्चर्य वाटतं. हे खरं आहे की एखादी गोष्ट करताना सुटून जाते आणि शेवटी सर्वच कामं एका टर्ममध्ये, दोन टर्ममध्ये, तीन टर्ममध्ये, दहा टर्ममध्येही पूर्ण होत नाही. अन्यथा काँग्रेसची सत्ता स्वातंत्र्यानंतर पन्नास वर्ष होती, मग का कामं शिल्लक राहिली? शिल्लकच राहायला नको. शेवटी हेही खरं आहे की ज्या दिवशी सर्व कामं संपतील त्या दिवशी मग निवडणुका घेणंच बंद करावं लागेल, कारण काम का करायचं? मग तुमचा जो निवडून येईल त्याचा चेहरा पान घरी राहा, म्हणून शेवटी काही कामं शिल्लक असतात. पण मला त्या विरोधकांची कीव येते, सहानुभूती वाटते की स्वतः काही करायचं नाही, स्वतः कवडीचं काम करायचं नाही आणि आम्हाला मात्र एवढे उपदेश द्यायचे आणि ते विसरून जातात की त्यांची सत्ता ही या महाराष्ट्रामध्ये पन्नास वर्ष होती आणि देशामध्ये चौपन्न ते पंचावन्न वर्ष होती, तरीही प्रश्न शिल्लक राहिले आणि आम्ही एवढ्या वेगाने काम करतोय. मी अभिमानाने सांगतो की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कामं एक मतदारसंघात केली असेल तर तो माझा पोंभूर्णा मूल बल्लारशा मतदारसंघ आहे. आज माननीय मुख्यमंत्री महोदय येत आहे. मुख्यमंत्री महोदयच्या हाताने विसापूर गावापाशी आज आपण साधारणतः पंधराशे कोटी रुपयाच्या कामाचं लोकार्पण भूमिपूजन करतोय. सहाशे कोटीची मुलींसाठी S N D T university करतोय की आपल्या मतदारसंघातल्या जिल्ह्यातल्या ज्या मुली आहे आकाश त्यांना ठेंगणं वाटावं. आणि या दृष्टीने मी तुम्हाला निमंत्रण देतो, कारण मी इथंच भाषण देत राहिलो तर सायंकाळचं भाषण होणार नाही. आणि बाजूला आमच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा कार्यक्रम आहे. मी फक्त तुम्हाला एवढीच विनंती करेन की मी पूर्ण शक्तीने काम करतोय, खूप मेहनत करतो. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की काल मी दिल्लीत होतो, रात्री दोन वाजता निघालो, मी एकही तास झोपलो नाही, इथं आलो. मनात एकच भाव आहे की ज्या उंचीवर तुमच्या आशीर्वादाने मी पोचलो, ज्या गरिबांनी जात पात धर्म न पाहता मला एका उंचीवर पोचवलं, माझा सदैव प्रयत्न आहे की माझा मतदारसंघ सुद्धा माझ्यापेक्षा जास्त उंचीवर पोचावा. फक्त मला हवाय तुमचा आशीर्वाद, तुमची शक्ती, आणि या आशीर्वादाच्या शक्तीच्या जोरावर मी विश्वासाने सांगतो की या ठिकाणी अजूनही जी कामं शिल्लक आहे, जी गरिबी आहे, त्या विरुद्ध आमचं युद्ध जारी आहे. वॉर अगेन्स्ट पुअर्टी हे सुरू आहे. फक्त हवा आहे तो तुमचा आशीर्वाद. हा आशीर्वाद नेहमीच प्राप्त होईल जातपातीच्या बाहेर जाऊ.
जेव्हा एखादा जातीचा व्यक्ती म्हणतो की मी माझ्या जातीचा आहे, तेव्हा मी नेहमी म्हणतो मी सर्व जातीचा आहे, मी एका जातीचा नाही. माझ्यावर जबाबदारी आहे. जात कोणतीही असेल तरी तुमची माझी एकच जात आहे, ती म्हणजे आपल्या मतदारसंघाचा विकास, सर्वसामान्याची उन्नती, आणि त्यासाठी मी तुमच्या पाठीशी निश्चित उभा राहीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.